डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ निंबर्गी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती उत्सवाची वार्षिक बैठक 17 मार्च 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता संपन्न झाली. पदाधिकारी नव्याने निवडण्यात आले ते याप्रमाणे: अध्यक्ष विजय बाळासाहेब डावरे, उपाध्यक्ष साधू लक्ष्मण दुपारगुडे, धनाजी दुपारगुडे, खजिनदार शरद ब्रह्मानंद मस्के, सहखजिनदार बसवराज अंबादास शिवशरण, सचिव विठ्ठल अनिल दुपारगुडे, सहसचिव राजशेखर संगप्पा डावरे, प्रसिद्धी प्रमुख राहुल चंद्रकांत दुपारगुडे, मिरवणूक प्रमुख प्रभाकर साबळे, महेश साबळे, रणजित दुपारगुडे, अजित वाघमारे, दिनेश कांबळे, सल्लागार महादेव साधू दुपारगुडे, अर्जुन दुपारगुडे, विश्वनाथ रामचंद्र दुपारगुडे, गंगाराम दुपारगुडे, मंडळाचे आधारस्तंभ माजी पंचायत समिती सदस्य शशिकांत दुपारगुडे व प्राध्यापक नागेश दुपारगुडे, तसेच मार्गदर्शक म्हणून बाळासाहेब कोळी यांची निवड करण्यात आली. यावेळी सर्व समाज बांधव उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.